नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खारेगाव-वडपा रस्त्याच्या कामातील दिरंगाईवर ठाणे जिल्हा नियोजन समिती बैठकीत खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांचा संताप. रस्त्याचा निकृष्ट दर्जा, भिवंडी शहरातील वाढती ड्रग्सची समस्या, भिवंडीतील प्रचंड होणारी वाहतूक यावर व्यक्त केली नाराजी.
जिल्हा नियोजन समिती ठाणे या बैठकीत काही महत्त्वाच्या आणि तातडीच्या समस्यांकडे लक्ष वेधले गेले. यावेळी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. या दरम्यान सविस्तर मुद्दे मांडताना त्यांनी सांगितले, खारेगाव-वडपा रस्ता आजही अपूर्ण असून नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. सहाशे पन्नास किलोमीटरचा समृद्धी महामार्ग सहा वर्षात पूर्ण होऊ शकतो, तर फक्त चोवीस किलोमीटरचा हा रस्ता आतापर्यंत का तयार नाही, हा गंभीर प्रश्न आहे. रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामावर तीव्र नाराजी असून ठेकेदार व संबंधितांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहोत. त्याचबरोबर शाळांमधील शिक्षकांची गंभीर कमतरताही मला मांडावी लागली. अनेक शाळांमध्ये जिथे दहा शिक्षकांची आवश्यकता आहे, तिथे फक्त पाच सहा शिक्षक कार्यरत आहेत. म्हणजेच जवळपास चाळीस टक्के शिक्षकांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण ठप्प आहे. शाळांवर कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च होत असताना जर शिक्षकच नसतील तर विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी हा निधी उपयुक्त ठरत नाही. त्यामुळे तात्काळ रिक्त पदे भरून शिक्षकांची नियुक्ती करणे आवश्यक आहे. याशिवाय भिवंडी शहरातील वाढती ड्रग्सची समस्या देखील गंभीर आहे. विशेषतः अठरा ते वीस वर्षावरील युवक मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाच्या आहारी गेले आहेत. भिवंडीच्या सामाजिक आणि सांस्कृतिक वारशाला धोका निर्माण होत असून प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे परखड आणि महत्त्वपूर्ण बाबी मांडत खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी ठाणे जिल्हा नियोजन समिती बैठकीमध्ये आपला संताप व्यक्त केला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.